नाही.
बंद जर पडली ना डायरेक्ट बंद होईल, नाही का?
आता बस पडणार.
बंद नका पडून देऊ गाडी.
लय जावड आहे.
मी पाहत होतो, मी आता आलोय.
बंद नको पडून देऊ धर.
मी आता वरून आलोय.
हा, दमन जाऊन दे, बंद नको पडून देऊ का?
नाही नाही.
किती किलोमीटर लोटत आला आता?
बंद पडली चालणार.
पण मग ते ओढ नाही का?
किती किती किलोमीटर?
किती किलोमीटर ते माहिती
5 6 6-7 किलोमीटर आला आहे की नाही?
तीन.
नाही. माग ओढ नाही का?
हा, 6 किलोमीटर.
मग 6 किलोमीटर तुम्ही गाडी ढकलत आले
अरे बाप, अवघड आहे.
आणि आता इथून पुढे किती किलोमीटर जायचं?
मला गांड्यामधून ओढला.
म्हणजे अजून म्हणजे आम्ही नसतो तो 12-13 किलोमीटर परत गाडी ढकलत न्यावं लागली असती.
12-13 किलोमीटर.
आता हे उतार ना, उतार उठून ढकल जायची.
आपण एवढी लोक पळाले तरी गाडी चालू.
आता गाडी बंद नका होऊन देऊ. आता गाडी जर बंद झाली हा तर गाडी चालू होणार नाही, नाही का?
आता चालणार. तिसऱ्या गिअर टाकायचं आणि उतरला लागायचं, तिसऱ्या गिअर टाकायचं आणि चालू होती गाडी डबल.
आता अशी बंद होत नव्हती.
हा, गाडीचा आहे का बॅटरीचा प्रॉब्लेम नाही का? काय स्विच चालू राहिले आणि बॅटरी डेड झालेली. काय करा आता, गाडी का बंद पडून देऊ नका फक्त, नाही का?
नाही नाही.
जाता म्हणे मग आता.
बरं झालं सुजित भाईनी बघितला, नाहीतर.
हो हो
जाऊ मग.
हा, दमन जाऊन द्या.
हो हो.
धन्यवाद.
पेट्रोल पेट्रोल चेक कर, पेट्रोल बंद कर.
हा, काय नाही, काय नाही.
पेट्रोल आहे का?
नाही, पेट्रोल मध्ये.
का टाकायचंय?
नाही, ते काट आहे का ते काट
पैसे आहेत का?
पैसे आहे का?
पैसे आहे सगळे.
बरं बरं,
ते मध्ये आहे ते लोक चालू होत नाही.
बरं बरं बरं.
पण नवीन गाडी आहे.
चालतंय.
हा?
ते अडचण काय, बॅटरी उतरली ते पूर्ण
आता आहे का गाडी बंद ना करून देऊ फक्त, काय होऊ नाही का? जाऊ दे म्हणे मग आता.
हम्म. जाऊ मग.
हा हा, चाल. जाऊ घरी मी पण.
तर विषय काय होता तुम्हाला थोडक्यात सांगतो.
तुला मी तुला फोन कर.
ही आमचा सुजित गाडी चालवत होता, तर गाडी आमची तिथं बाजूला लावली आम्ही साईडला. तर तो व्यक्ती गाडी ढकलत चालला होता घेऊन. तर सुजित म्हणला नक्की काय झालंय बघतो.
जाऊ का? अरे आम्ही लय मोकर निघाला.
तर सुजितला म्हणलं बघ बाबा काय झालंय. तर गाडी आमची साईडला लावली आम्ही आणि त्या व्यक्तीची गाडी त्या ठिकाणी चालू करून दिली.
त्या डोंगरावर जाऊन बसलो. ते ओम नाही का, ते ओम नावाचं डोंगर.
सुजित, विषय काय होता?
विषय काय नव्हता, ते आता चालला होता आणि आपल्याला वाटलं का कशामुळे, आपल्याला वाटलं पेट्रोल संपलं वाटलं, पण पेट्रोल नव्हतं संपलं, ती गाडी बॅटरी त्याची खराब झाली म्हणून ती चालू होत नव्हती.
तिथं सातारा
आपण चालू करून दिली आणि पाठवून दिलं त्याला.
हा,
तर जर असा व्यक्ती जर कुणी रस्त्याने जर तुम्हाला दिसला कधी तर तुम्ही थांबत जावा, जेणेकरून मदत होईल लोकांची, नाही का?
कधी पण थांबून मदत करत जावा.
तर अशा प्रकारे त्याची मदत त्या बिचाऱ्याची केली. नाहीतर त्याला आणखी 6-7 किलोमीटर, नाही नाही 6-7 किलोमीटर ढकलत आला होता आणि आता 14-15 किलोमीटर आणखी जायचं होतं. आम्ही जर नसतो भेटलो तर आणखी ढकलत गाडी न्यावं लागली असती. हजारो गाड्या रस्त्याने जात असतात, ठीक आहे. कितीतरी गाड्या त्या व्यक्तीपासून गेल्या असत्या. रात्रीच्या किती वाजल्या आता? किती वाजले तरी सांगतो, एक मिनिट काय मोबाईल आहे. रात्रीच्या तुम्हाला सांगतो किती वाजले आता. 11 वाजून 14 मिनटं झालेत रात्रीचे. 11 वाजून 14 मिनटं झालेत रात्रीचे. तर सांगायचं हेच आहे, जर असं रात्री अपरात्री जर एखादा व्यक्ती जर दिसला, हा पेताडा असतो व्यक्ती खरा आहे, जर असेल बेवडा तर बाबा साईडला गाडी लावून झोपा असं तरी म्हणा, किंवा जर नसेलच, असं नसतं की सगळेच लोक पितात ना. आता हा पण पिलेला नव्हता, अजिबात दारू पिलेला नव्हता हा माणूस. त्याचं बघितलं सुजितने, ते तोंडाचा वास घेऊन बघितला त्याने, दारू काय पिलेला होता का? दारू काय पिलेला नव्हता, पण ते गाडी बंद पडली होती, नवीन गाडी होती, बॅटरीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. आणि आता रात्रीचा 11 साडेअकरा वाजता कोण त्याला धक्का देणार आहे त्या बिचाऱ्याच्या गाडीला, नाही का? तर सांगायचंच आहे की जाता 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 येता आहे ना लक्ष ठेवत जावा. अशा जर गाड्या जर गेल्या, चालत चालत जर एखादा व्यक्ती गेला तर एवढंच की बघत चला नक्की काय प्रॉब्लेम आहे. पेलेला असला तर तुम्हीही जा निघून, आणि जर नसन पिलेला चांगला माणूस असेल तर तुम्ही त्याची नक्की त्या ठिकाणी मदत करा, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि सुजितबाईचे खरंच, सुजितबाई तर नजर लईच तेज आहे रे तुझी. अय सुजित.
हा, बोला ना.
मग काय म्हणला ते माणूस?
काही नाही, त्यांनी एकदम धन्यवाद मानला.
हां.
आणि आपल्याला चांगलं वाटलं एखाद्याची मदत करून.
ओके, हे अशाच प्रकारे आहे ना मदत करत राहा तुम्ही आमच्याकडून जेवढ्या होत्या तेवढे शक्य करतच असतोय. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.